डॉक्टर सुजय विखे यांच्या भाजपा प्रवेशानंतर आता राज्याच्या राजकीय वर्तुळात विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांच्या राजकीय वाटचालीची चर्चा सुरू झाली आहे. विखे यांनी आपण काँग्रेसमध्येच असल्याचं जाहीर केलं असलं तरी त्यांच्या बाबतीत पक्षातच अविश्वासाचं वातावरण तयार होण्याची चिन्हे आहेत. नगर लोकसभा मतदारसंघाचे 3 वेळा प्रतिनिधित्व करणारे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना डावलून भाजपानं डॉक्टर सुजय विखे यांना भाजपात प्रवेश दिला आहे. नगर लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्याची घोषणा करणाऱ्या डॉक्टर सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केल्यानं नगरमधील राजकीय समीकरणे बदलणार आहेत. उमेदवारीचा शब्द मिळाल्यानेच डॉक्टर विखे यांनी भाजपात प्रवेश केल्याचं स्पष्ट झाल्यानं आता पक्षाचे विद्यमान खासदार दिलीप गांधी कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. खासदार दिलीप गांधी हे भाजपाचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. अगदी नगरसेवक पदापासून राजकीय कारकीर्द सुरू करणाऱ्या खासदार गांधी यांना 1999च्या निवडणुकीत प्रथमच लोकसभेचे तिकीट मिळाले. पहिल्याच प्रयत्नात त्यांनी थेट दिल्लीही गाठली. पुढे 2004च्या लोकसभा निवडणुकीत मात्र विद्यमान खासदार असताना त्यांना पक्षानं तिकीट नाकारलं. त्यावेळी भाजपाकडून दिवंगत नेते प्राध्यापक फरांदे यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत फरांदे यांचा पराभव झाला. पुढे 2009 आणि 2014च्या निवडणुकीत भाजपानं सलग 2 वेळा खासदार दिलीप गांधी यांना उमेदवारी दिली. या दोन्ही निवडणुकांमध्ये यश मिळवत गांधी यांनी विजयाची परंपरा राखली. 3 टर्म खासदार झालेल्या गांधींना 2019 साठी तिकीट अंतिम मानले जात असताना विखे यांच्या भाजपा प्रवेशानं त्यांची अडचण झाली आहे. विद्यमान खासदार असताना डावलले जात असल्यानं गांधी यांच्या समर्थकांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. 2 दिवसांपूर्वी त्यांच्या समर्थकांनी थेट मुंबईत मुख्यमंत्र्यांसमोर घोषणाबाजी करून गांधींनाच तिकीट देण्याची मागणी केली आहे. अशा परिस्थितीतही भाजपानं विखेंना पक्षात घेऊन तिकिटाचा शब्द दिलाय. त्यामुळे आता खासदार गांधी आणि त्यांचे समर्थक कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. वास्तविक पाहता खासदार गांधी यांना पहिल्यांदा खासदार झाले तेव्हाच केंद्रात मंत्रिपदही मिळाले होते. 2014ला भाजपाचे सरकार आल्यापासून त्यांना पुन्हा मंत्रिपदाची आस लागली होती. 5 वर्षात त्यांची ही इच्छा पूर्ण होऊ शकली नाही. मात्र यावेळी ते पुन्हा विजयी होतील आणि केंद्रात मंत्री होतील अशीच आशा त्यांच्या समर्थकांना होती. मात्र पक्षानं ऐनवेळी विखेंना बोहल्यावर चढवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.